नवरात्रोत्सवानिमित्त शहरात विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी तसेच खोडाई माता यात्रेत भाविकांची होऊ लागली गर्दी. तरुणाई रंगली गरबा नृत्यात. नवरात्रोत्सव म्हटला की देवीचा जागर, कुलदेवतेचे स्मरण, नवदुर्गा मातेचे नऊ दिवस भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्रीला शहरातील विविध देवींच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असते. शहरातील खोडाई माता, वाघेश्वरी माता, संकष्टा देवी, भद्रकाली माता, महालक्ष्मी माता, लक्ष्मीनारायण, मरी माता, योगेश्वरी माता, जोगेश्वरी माता यासह विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. नवरात्रीनिमित्त घटस्थापना करण्यात आली आहे. अष्टमी व नवमी निमित्त बालिका पूजन यासह होम हवन करण्यात येत आहे. नवरात्रीनिमित्त येथील खोडाई माता मंदिरात यात्रा भरली आहे. यात्रेला सुरुवातीला पावसामुळे पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. मात्र गेल्या दोन दिवसापासून मंदिरामध्ये दर्शनासाठी तसेच यात्रेत भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होत आहे. यात्रेत विविध वस्तूंची दुकानं लागली आहे. त्यासोबत खाद्यपदार्थ, मनोरंजनासाठी पाळणे, झुले, टोराटोरा, लहान मुलांचे विविध प्रकारचे खेळणे यासाठी मोठ्या प्रमाणावर आकर्षण असते. विविध प्रकारचे संसार उपयोगी साहित्य देखील यात्रेत विक्रीला आलेले आहेत. विविध गावाहून वस्तू व खाद्यपदार्थ विक्रीसाठी व्यावसायिक आले आहेत. गेल्या दोन दिवसात या माध्यमातून मोठी उलाढाल झाली आहे. शहरातील विविध भागांमध्ये वसाहतीमध्ये गरबा नृत्य खेळले जाते. यात तरुण तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी होत असते. अष्टमीनिमित्त अनेक ठिकाणी ट्रेडिशनल ड्रेस परिधान करून युवक युवतींनी सहभाग नोंदवला. मराठी, हिंदी, गुजराती गाण्यांच्या तालावर गरबा नृत्य सादर करण्यात येत असते. या गरबा नृत्यात तरुणाई मंत्रमुग्ध होत आहे. शहरात दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर विविध चैनीच्या वस्तू खरेदीसाठी तसेच बाजारात फुले खरेदीसाठी नागरिक येत आहेत. मात्र वारा वादळीसह झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे यासाठी कमी प्रमाणात प्रतिसाद दिसून येत आहे. नवरात्रीनिमित्त कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पोलीस प्रशासनामार्फत शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन करण्यात आले. शहर पोलीस ठाण्यापासून संचलन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन फिरून शहर पोलीस ठाण्यात संचलनाचा समारोप करण्यात आला. पोलीस अधिकारी, कर्मचारी, एस आर पी, home guard यांचा समावेश होता. शहरातील खोडाई माता यात्रेत पोलीस प्रशासनामार्फत बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची चौकी देखील उभारण्यात आलेली आहे. पोलिसांची गस्त सुरू असते.
नमस्कार, मी लायन सुप्रिया कोतवाल. सर्वप्रथम सगळ्यांना शारदीय नवरात्राच्या शुभेच्छा. नवरात्र नवरात्राला एक आपल्या हिंदू सणातील प्रत्येक सणाला एक काही ना काही अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच त्याच्यामध्ये नवरात्र पौराणिक महत्त्व जर पाहायला गेलं तर देवी दुर्गेने नऊ रूपं घेऊन रा असुर राजा राक्षस महिषासुराचा वध केला आणि वाईटावर चांगल्याचा विजय मिळवला. म्हणून वाईट प्रवृत्तीचं नाश करणारं म्हणून एक नवरात्राकडे एक पाहिलं जातं. तसेच रामायणाच्या कथेमध्ये प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेला रावणाचा वध करायचा होता त्यावेळेला नारदांच्या सल्ल्याने नवरात्रीचे उपास केले व त्यानंतर रावणाचा वध केला. तसेच नंदुरबारमध्ये असे बरेच मंदिर आहेत, त्यात आहे जोगेश्वरी, खोडाई माता, वाघेश्वरी, संकष्टादेवी, तसेच देसाईपुऱ्यातील महालक्ष्मी मंदिर की ज्याला सहाशे वर्षाची एक अनोखी परंपरा आहे. त्यामध्ये अष्टमीला होम हवन, त्याच्यानंतर नवचंडीचे पूजन, नवचंडीचे पाठ अशा पद्धतीने नवरात्र साजरे केले जाते. पण म्हणतात ना की काळानुसार बदलायला पाहिजे, तर प्रत्येक सणाला एक आधुनिकतेची एक झालर असते. जसं गणपती हा सार्वजनिक दृष्ट्या टिळकांनी जसा सार्वजनिकदृष्ट्या सुरू केला, त्याच पद्धतीने आत्ताची येणारी ही जी जनरेशन आहे ही नवरात्रसुद्धा एक सामूहिक पद्धतीने साजरा करण्याचा एक प्रयत्न करते आहे. त्या ठिक त्यासाठी प्रत्येक ठिकाणी जागोजागी मुलांसाठी, मुलींसाठी, सर्वांसाठी नवीन नवीन प्रकारच्या स्पर्धा तसेच गरबा दांडियांचे आयोजन केले जाते. अशा पद्धतीने नवरात्र साजरे केले जाते. नवरात्रात एक विशेष बाब म्हणजे देवीला असं कुठल्याही रंगाचं किंवा काही असं काही कंपल्शन नाही, पण एक महिलांसाठी की महिला कुठेतरी एका मंचावर वैचारिकदृष्ट्या एकत्र याव्या म्हणून नऊ दिवसाचे नऊ रंग हे ठरवले जातात. त्याच्यातनं एकच संदेश दिला जातो की आम्ही महिला सुद्धा जरी विचारसरणी जरी वेगवेगळी असली तरी आम्ही पण या नऊ दिवसामध्ये आमच्या शक्तीचा जागर करून एका रंगात एका रूपात तुमच्या समोर सादर होऊ शकतो. आमच्यातली ती शक्ती आहे किंवा आमच्यातली जी पॉझिट पॉझिटिव्ह ऊर्जा आहे त्याचा निश्चितच समाजातील वाईट प्रवृत्तीला नाश करण्यासाठी आम्ही कुठेतरी सहभाग आमचा नोंदवू शकतो. तर अशा प्रकारे आपण या नवरात्रीचा एक छान संदेश महिलांकडनं देऊ इच्छितो की महिला शक्ती, महिला महिला नारी शक्ती ही कधीही कुठेही कमी पडत नाही. आमच्या सगळ्या नारी शक्तीला माझा सादर प्रणाम आणि अशाच नारी शक्तीकडनं असेच काहीतरी विविध चांगले छान कार्य कार्य हो यासाठी शुभेच्छा.